मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाविरोधात शहापूर येथे नाशिक महामार्गावर चक्काजाम व जेल भरो आंदोलन करण्यात आलं.
त्याच्यामध्ये नेमकी कुणाची समृद्धी होणार आहे हे तुम्हालाही माहिती आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. शेतकऱ्यांच्यासाठी, गोरगरिबांच्यासाठी, सर्वसामान्यांच्यासाठी हा प्रकल्प नाही. हजार एकर जमीन घेऊन हे कुणाचं उखळ पांढरं करणार आहेत हे तुम्हाला माहिती आहे. हा नवा महामार्ग कुणाच्या समृद्धीसाठी?
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. यावेळी राजू शेट्टी यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर खरपूस टीका करून बळीराजाच्या शेतीवर बुलडोझर फिरवण्याचे कधीच भले होणार नसून कोणाच्या भल्यासाठी हा महामार्ग आहे हे जनतेला माहीत असल्याचे ते म्हणाले.
त्यामध्ये नेमकी कुणाची समृद्धी होणार आहे हे तुम्हालाही माहिती आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. हा शेतकऱ्यांच्यासाठी, गोरगरिबांच्यासाठी, सर्वसामान्यांच्यासाठी हा प्रकल्प नाही. कारण साठ हजार एकर जमीन घेऊन हे कुणाचं उखळ पांढरं करणार आहेत हे तुम्हाला माहिती आहे.
सरकार आल्यानंतर एका राज्याच्या मुख्यमंत्र्याचं बालहट्ट पुरवण्यासाठी हा समृद्धी महामार्ग तयार केला. या मुंबईला नागपूरला जाण्यासाठी दोन दोन अस्तित्व असलेले महामार्ग आहेत. हा बालहट्ट कोणासाठी? ही समृद्धी कोणासाठी? ही समृद्धी आहे हे सरकार, हे शेतकऱ्यांचं सरकार नाही, हे सरकार आहे हे शेटजी पार्टीचं सरकार आहे आणि ही समृद्धी ही या शेटजी पार्टीची आहे.
समृद्धी महामार्गाच्या इथल्या ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी जातात त्यांचंही आणि जे इकडचे शेतकरी आहेत त्यांचीही मागणी आहे त्या कोणत्याही परिस्थितीत हा समृद्धी महामार्ग रद्द झालाच पाहिजे. शासनापर्यंत हे आमची मागणी आहे की कोणत्याही परिस्थितीत ह्या समृद्धी महामार्गाची आवश्यकता नाही आहे. इथे already N H three Mumbai Nashik highway हाही नागपूरपर्यंत जातोच, तर तो असताना समृद्धी महामार्गाची आवश्यकता नाही.
स्थानिक आमदार पांडुरंग बरोरे यांनी सुद्धा आपल्या भाषणातून शासनावर प्रहार केले. मी शेवटपर्यंत शेतकऱ्यांच्या सोबत असल्याचे ते म्हणाले. आंदोलन संपल्यानंतर अनेक शेतकऱ्यांनी स्वतः जेल भरो आंदोलन केले.